नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मऊ मोकळी लुसलुशीत अशी साबुदाण्याची खिचडी. पहा, इथं उपवास असेल की पटकन काय करावं सुचत नसेल तर आपण पटकन साबुदाण्याची खिचडी बनवतो. चला तर मग आता उपवास चालू आहे तर आपण साबुदाण्याची खिचडी मस्तपैकी पटकन होणारी बनवूया. इथं मी एक वाटी साबुदाणा घेतला आणि हा साबुदाणा छान दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. पहा, इथे हा साबुदाण्याचा पूर्ण स्टार्च आपल्याला काढून घ्यायचा. हे पहा, असं पूर्ण हाताने चोळायचा आपल्याला साबुदाणा आणि त्याच्यावरचा पांढरा जो स्टार्च असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. दाखवते मी तुम्हाला. पहा, हे असे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ साबुदाणा धुवून झाला की आपल्याला आता तो भिजत घालायचा आहे. इथं मी साबुदाण्याला अगदी अर्धा इंच आपल्याला पाणी वरती ठेवायचं आहे. पाहू शकत असाल, हे पहा, दाखवते मी तुम्हाला. एक वाटी आपण साबुदाणा घेतला. आता कितीही तुम्ही साबुदाणा घेतला तरी त्याच्यावरती एक अर्धा इंच पाणी ठेवा, म्हणजे छान असा भिजू मोकळा अगदी मऊ साबुदाणा भिजतो आपला. झाकण ठेवूया आणि एक आठ ते दहा तासासाठी साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. हा साबुदाणा पहा तुम्ही, आता झाकण काढते मी. एक दहा तास झालेले आहेत, एक आठ ते दहा तास झालेले आहेत आणि हा साबुदाणा पहा तुम्ही किती छान आपला मोकळा सळसळीत असा मऊ लुसलुशीत भिजलेला आहे. पाहू शकत असाल, अजिबात सुद्धा कुठे चिकट वगैरे झालेला नाही आणि छान असा मोकळा साबुदाणा भिजतो. अशा प्रकारे तुम्हाला कितीही साबुदाणा तुम्ही अर्धा किलो घ्या, एक किलो घ्या, व्यवस्थित स्वच्छ धुवून भिजत घातला तर छान भिजून येतो आणि आठ ते दहा तासासाठी भिजवायचा आपल्याला. अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. पहा तुम्ही, आता इथे शेंगदाणे मी सालं काढून घेणार नाहीये, पण छान खमंग खरपूस आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर सालं नको असतील तर तुम्ही सालं काढून ही शेंगदाणे घेऊ शकता. मी असेच घेतलेले आहेत. पहा, आता या शेंगदाण्यामध्ये मी एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक करणार आहे. पहा, आता आपण बार मिरच्या बारीक चिरतो आणि तुपावरती किंवा तेलावरती फोडणी देतो, तर तशा न करता तुम्ही जर शेंगदाण्याच्या शेंगदाण्यामध्ये अशा जर मिरच्या बारीक केल्यात तर पूर्णपणे त्या मिरचीचा स्वाद आहे तो आपल्या खिचडीला लागतो आणि खिचडी छान अशी तिखटसर होते. पहा तुम्ही, आता हा वा साब शेंगदाणा मी छान बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला आणि एकदम बारीकही पावडर करू नका, साधारण थोडासा जाडसर आपल्याला ठेवायचा आहे. इथं एक मीडियम साईजचा बटाटा बारीक चिरून घेतला, एकदम पातळ चिरून घेतला आणि पाण्यामध्ये टाकून ठेवला. हा पहा, बटाटा वरती ठेवला तर काळा पडतो म्हणून पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे बटाटा मी. आणि जेवढा होईल तेवढा आपल्याला पातळ चिरून घ्यायचा आहे. आणि बटाट्याशिवाय तर खिचडी अजिबात चांगली लागत नाही, म्हणून खिचडीमध्ये बटाटा थोडासा तरी हवाच. आता इथं बटाटा मी चिरून घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही उकडूनसुद्धा घेऊ शकता.
एक अर्धा चमचा मी तुपा दोन चमचे तूप घेतलं आणि त्याच्यावरती अर्धा चमचा आपण जिरं घ्यायचं आहे. उपवासाला इथं जिरं मी खाते, जर तुम्ही खात नसाल तर जिरं घेत नाही घेतलं तरी ही खिचडी फार छान होते. जिरं छान खमंग परतून झालं की त्यावरती आपण हा बटाटा परतून घेऊया. पहा, एक दोन ते तीन मिनिटासाठी बटाटा छान तुपावरती परतून घ्यायचा आणि झाकण ठेवायचा आहे आपल्याला. अगदी पाच मिनिटासाठी पाच मिनिटामध्ये हा बटाटा छान असा शिजतो. पहा, एक पाच मिनिट झाकण ठेवायचं. एक पाच मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊया आणि पाहूया आपला बटाटा शिजलेला आहे का. पहा तुम्ही, छान असा बटाटा हा शिजतो. आता माझ्या एक वाटी साबुदाणा आहे म्हणून मी मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. तुम्ही साबुदाणा किती घेता त्या अंदाजावरती तुम्ही बटाटा इथे घेऊ शकता. आणि पहा, छान असा बटाटा आपला शिजलेला आहे. आता आपण साबुदाणा घेऊया. आता हा साबुदाणा आणि बटाटा आहे हा अगदी दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे तुपावरती आपल्याला. पहा इथं छान अशी मऊसर इतकी सुंदर खिचडी होते, तुम्ही करून पहा ही. आणि शेंगदाण्यामध्ये मी मिरच्या घेतल्या, त्याच्यामुळे त्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरचीचा पूर्ण स्वाद या साबुदाण्याला आपल्या खिचडीला छान असा लागतो. आता इथं तिखट जे तुम्हाला घ्यायचं ते अंदाजानुसार तुम्ही घ्या. मी दोन ते तीन मिरच्या घेतल्या, पण तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे घ्या. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी आणि अगदी अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला चालत नसेल तर नाही घेतली तरी ही खिचडी फार छान होते. अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मिठावरती हा साबुदाणा थोडा एक दोन मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचा. आणि हा जो शेंगदाण्याचा आपण कूट केलेला आहे तो घेऊया. पहा, छान अशी ही मिरची ही शेंगदाण्यामध्ये व्यवस्थित अशी बारीक झालेली आहे आणि संपूर्ण खिच खिचडीला आपल्या ह्या मिरचीचा स्वाद तर लागतोच, पण चवीला ही खिचडी फार छान लागते. पहा आता एक दोन चमचे तुपावरती फक्त आपण खिचडी परतून घेतोय. हा जो शेंगदाणा आपण बारीक केलेला आहे या शेंगदाण्याचं तेल सुटतं आणि खिचडीला जास्ती तेल किंवा जास्ती तूप घालायची गरज पडत नाही. पहा तुम्ही, छान असं एक दोन ते तीन ते चार मिनिटासाठी आपण हा छान सगळं परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि जेवढी खिचडी तुम्ही परतून घ्याल तेवढी खिचडी चवीला छान होते आणि मऊ होते. झाकण ठेवायचं, एक पाच ते सहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. गॅस एकदम मंद ठेवा आणि मंद गॅसवरती हे झाकण आता काढून घेऊया आपण. मंद गॅसवरती ही खिचडी पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून छान अशी फुलून येते. पहा तुम्ही पाहू शकत असाल, छान फुलून खिचडीवरती आलेली आहे आणि कुठेही आपला साबुदाणा कच्चा राहिलेला नाहीये, पांढरा दिसत नाहीये. आणि पहा मी तुम्हाला दाखवते, इतकी सुंदर खिचडी होते, झटपट होणारी खिचडी आहे. फक्त साबुदाणा एक सात ते आठ तासासाठी तुम्ही भिजवून घ्या. जर वेळ कमी असेल तर गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजवला तरीही लवकर भिजतो, एक दोन ते तीन तासात छान साबुदाणा भिजतो.
आणि असा भिजवायचा असेल तर सात ते आठ तास तुम्ही साबुदाणा भिजवून घ्या, फार सुंदर खिचडी होते. पहा तुम्ही, एकदम मोकळी सळसळीत मऊ लुसलुशीत खिचडी झालेली आहे. अगदी वयोवृद्ध लोकंसुद्धा अगदी सहजपणे ही खाऊ शकतील एवढी सुंदर खिचडी होते. आणि आपण मिरची मिक्स, शेंगदाण्यामध्ये मिरची मिक्स केल्यामुळे याला एक छान अशी तिखटसर चव येते. आता माझ्याकडे थोडेसे भाजलेले शेंगदाणे आहेत, ते वरून घालते मी. वेफर्स आहेत एक थोडेसे मी वेफर्स चुरून घेतलेले आहेत हातावरती, ते वेफर्स घेऊया खिचडीवरती, छान चवीला होते खिचडी ही. आणि दही घेऊया आपण. आणि कधीही खिचडीचा स्वाद तुम्ही दह्याबरोबर घ्या, इतकी सुंदर खिचडी दह्याबरोबर लागते, फार छान होते. दही चालत नसेल तर एखादी लिंबाची फोड तुम्ही पिळून ह्या खिचडीचा स्वाद घेऊ शकता. उपवास चालू आहेत आणि अशा प्रकारे खिचडी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पहा इथं मी दाखवते तुम्हाला, छान अशी सुंदर मऊ लुसलुशीत खिचडी आपली झालेली आहे. कुठेही साबुदाणा कच्चा नाहीये. धन्यवाद मंडळी.